आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज देशातील पहिल्या स्वयंचलित मेट्रो रेल्वेचं उद्घाटन केलं. दिल्ली मेट्रोच्या मॅजेंटा लाईनवरील या उपक्रमामुळे आरामदायक प्रवास आणि विनाअडथळा वाहतुकीच्या नव्या युगाला प्रारंभ झाला आहे. जनकपुरी ते नॉयडा हा सदतीस किलोमीटरचा प्रवास मेट्रो करणार आहे. आज आपण भविष्यातील गरज ओळखून त्यासाठी तयारी करत असल्याचं मोदी यांनी यावेळी म्हटलं. शहरीकरणाला संधी मानून पायाभूत सुविधा त्याअंतर्गत बळकट करण्याची गरज त्यांनी यावेळी व्यक्त केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावेळी विमानतळ एक्सप्रेस मार्गावरील कॉमन मोबिलिटी कार्ड सेवेचं देखील उद्घाटन केलं. कोरोना विषाणू संसर्गाच्या काळामध्ये कर्तव्य बजावणाऱ्या दोन दिवंगत योद्ध्यांच्या कुटुंबियांना काल नागपूर इथं प्रत्येकी पन्नास लाख रुपये विमा कवच सानुग्रह सहायता निधी देण्यात आला. जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर नितीन राऊत तसंच क्रीडामंत्री सुनील केदार यावेळी उपस्थित होते. नागपूरच्या व्हीएनआयटी इथं आज आयोजित पदवी प्रदान समारंभाला केंद्रीय शिक्षण मंत्री संबोधित करत आहे. कोरोना साथीच्या पार्श्वभूमीवर यंदा प्रथमच हा सोहळा आभासी पद्धतीनं आयोजित करण्यात आला आहे. राज्यात काल तीन हजार तीनशे चौदा नवीन कोविड बाधित रुग्ण आढळले. त्यामुळे राज्यातली एकूण रुग्णसंख्या एकोणीस लाख एकोणीस हजार पाचशे पन्नास इतकी झाली आहे. राज्यात आतापर्यंत अठरा लाख नऊ हजार नऊशे अठ्ठेचाळीस रुग्ण कोरोना विषाणूमुक्त झाले असून कोविड मुक्तीचा दर चौऱ्याण्णव पूर्णांक एकोणतीस शतांश टक्के इतका झाला आहे. सध्या राज्यात एकोणसाठ हजार दोनशे चौदा रुग्णांवर उपचार सुरू आहे. दोन हजार पंधराची ग्रामपंचायत निवडणूक लढवलेल्या मात्र निवडणूक खर्च वेळेत सादर न केलेल्या उमेदवारांना यंदाची ग्रामपंचायत निवडणूक लढवता येणार नाही. निवडणूक विभागानं याबाबतचे आदेश जारी केले आहे. अजिंक्य रहाणेच्या कर्ण रहाणेच्या कर्णधारपदाला साजेशी शतकी खेळीच्या बळावर भारतानं ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या दुसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्याच्या पहिल्या डावात तीनशे सव्वीस धावा केल्या. रहाणेचं कसोटी क्रिकेटमधलं हे बारावं शतक आहे. भारतानं पहिल्या डावात एकशे एकतीस धावांची आघाडी घेतली आहे. चार सामन्यांच्या या मालिकेत पहिली कसोटी जिंकून ऑस्ट्रेलियाचा संघ एक शून्यनं आघाडीवर आहे. वारंवार हात धुणे, मास्क वापरणे आणि सुरक्षित अंतर पाळणे या त्रिसूत्रीचा अवलंब करा आणि सुरक्षित रहा. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.